वन्य जंगलातील प्राणी म्हटलं की आठवते ते प्राणी संग्रहालय. मात्र उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड आणि शिरूर, आंबेगाव या तालुक्यामध्ये सर्रास बिबट्या पाहायला मिळतोय. एकेकाळी बिबट्या दिसला की खरं तर भीतीचं वातावरण सध्या अनेकांमध्ये पाहायला मिळतं, कारण की बिबट्यांचे जे हल्ले आहेत ते सध्या वाढताना पाहायला मिळते आणि याच्यामध्ये अनेक जणांचे बळी गेलेत. नक्की उत्तर पुणे जिल्ह्यामधील काय बिबट्यांची परिस्थिती आहे आपण सध्या जाणून घेणार आहोत. आपण सध्या मंचरमध्ये आलेलो आहोत. नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर बिबट्यांची संख्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जास्त आहे, काय समस्या नक्की बिबट्यांची?
बिबट्यांची समस्या म्हणजे रोज माणसांना हल्ले होतात, माणसं मारले जातात, त्याच्यापेक्षा वेगळी अजून समस्या काय पाहिजे? हीच मोठी सगळ्यात समस्या आहे ना.
आतापर्यंत कशा पद्धतीने बिबट्याने हल्ले केलेत, काय केले, म्हणजे काय?
अहो लहान पोरग दरवाजा जेवायला बसलेले पोरं उचलून नेल्यात, जनावरांना चारा टाकायला पोरं उचलून नेल्यात. दुर्दैवच नाही सगळ्यात मोठं.
नक्की जेव्हा पद्धतीने पाहिलं की खरं तर प्राणी पाहायचं म्हणजे तर सर्कसमध्ये प्राणी पाहायला लागत होते, आता सर्रास बिबट्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये घरोघरी दिसतोय, पावलोपावली दिसतोय, बिबट्या हल्ले करतोय.
काल मुख्य वनसंरक्षक या ठिकाणी आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेले होते. त्यांनी सांगितलं कमीत कमी या भागामध्ये 2,000 ते 2,500 बिबटे असतील अशी आमची खात्री वन खात्याची. आणि ही परिस्थिती इतकी भयानक आहे की दररोज लोकांवर हल्ले होत आहेत, जनावरांवर हल्ले होतात आणि अतिशय भयानक परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. त्यामुळं शासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन बिबट पूर्ण या ठिकाणावरून समूळ नष्ट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत अशी आंदोलकांची आणि ग्रामस्थांची मागणी आहे.
नक्की की पाहिलं की कुठेतरी जुन्नरमध्ये बिबट्या सफारी केंद्र चालू करण्यासाठी कुठेतरी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र एकंदरीत ऊस क्षेत्र आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांचा वावर वाढतोय. एकीकडे बिबट पर्यटन क्षेत्र पाहतोय आणि दुसरीकडे बिबट्या पाहतोय.
नाही, तुम्ही सफारीचा उल्लेख केला. सफारीमुळं काय होणार? बिबटे कमी होणार आहे? बिलकुल कमी होणार नाही. सफारी केल्यामुळं बिबटे कमी होतील ही पहिली मनातली कल्पना काढून टाका, कारण तिथे माझ्या माहितीनुसार फक्त 12 बिबटे ठेवायची परवानगी आहे आणि तो काहीतरी 100-150 एकरचा परिसर असेल. तर 12 बिबटे काढल्यामुळं, तिथे ठेवल्यामुळं इकडच्या बिबट्यांची संख्या कमी होणार नाही. काल वनसंरक्षक इथे आले होते, मुख्य वनसंरक्षक, त्यांनी सांगितलं या परिसरामध्ये 2000 बिबटे, जर 2000 बिबटे असतील तर आज ते मोकाट आहेत आणि उद्या पुढच्या 6 महिन्यामध्ये त्या 2000च्या जर आपण 500 मादी पकडल्या, एका मादीला 3 पिल्लं तरी 1500 वाढणार आहेत, म्हणजे पुढच्या 6 महिन्यामध्ये ही संख्या 3500 असणार आहे. तर हे कुठंतरी धोरण बनवताना डोक्यात ठेवलं पाहिजे की आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात आज बिबट्यांचा बंदोबस्त केला तर आमच्या रानातला शेवटचा बिबट्या जाणार आहे आणि आमच्या मुलाबाळांचं संरक्षण होणार आहे, आम्ही मोकळा श्वास घेणार आहे. आम्ही आंदोलन यासाठी करतोय, रात्रभरही आम्ही इथे बसलेलो आहे, आत्ताही इथेच आहे.
तर या आमचं मागणं हेच आहे की आमच्या रानातला शेवटचा बिबट्या उचलला पाहिजे आणि त्यासाठी जी आज फॉरेस्टकडं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे किंवा त्यांच्याकडं धोरण पण नाही की आम्हाला इतके बिबटे उचलावे लागतील किंवा त्यांचं व्यवस्था काय करावी लागेल, आणि शेड्यूल 1मधून तो जर निघत नसेल तर तो मारता पण येणार नाही. त्यामुळं समस्या एकदम खूप कठीण आहे आणि आंदोलनाच्या पाठीमागचा आमचा आक्रोश तोच आहे की सरकारनं याकडं लक्ष द्यावं, वन विभागाला मदत करावी, व्यापक मोहीम राबवावी आणि जिथं जिथं फॉरेस्ट लँड आहेत तिथं ती जागा संरक्षित करून नैसर्गिक अधिवासामध्ये आमच्या शेतातला बिबट्या पकडून तिकडं न्यावा. आणि ही संख्या आज 2000 असेल तर ते पकडेपर्यंत 4000 होईल. धोरण ठरवताना तुम्ही 2000 आणि 1500 बिबट्यांचं धोरण ठरवू नका, ठरवताना ते 7-8 हजार बिबट्यांचं ठरवा, म्हणजे त्याची व्यवस्थितपणे तुम्हाला नियोजन करता येईल.
खरं तर जंगलातील बिबट्या सध्या मानववस्तीमध्ये येतोय, ऊस क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे या भागात आणि कशा प्रकारे सध्या बिबट्याचा जर वावर म्हणजे जंगलात नसेल तर तो ऊसात आहे.
आता हे म्हणणं बरोबर आहे तुमचं की ऊस हे पीक असं आहे की एकदा जर ऊस लावला आडसाली मे जूनमध्ये ज्या ऊसाची लागवड होते तर तो ऊस शेतकऱ्याच्या शेतामध्ये 18 ते 21 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी राहतो आणि मग त्याला 6 महिन्याच्या पुढे शेतकरी ऊसामध्ये मशागत करत नाही, तो फक्त पाणी धरायला जातो. आणि जर 12 महिने एकाच शेतामध्ये त्याला जर निवांतपणे राहण्याची जर जागा मिळत असेल तर त्या ठिकाणी त्यांचं प्रजनन त्या ठिकाणी होतं. दुसरं का आपण पाहतो की ऊसाला लागला कोल्हा, त्या म्हणीनुसार की कोल्ह्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आज एक निर्णय सरकारने मधल्या काळामध्ये जो घेतला की गोवंश हत्याबंदी कायदा, त्याला सगळे लोकांनी संमती दिली. आता त्यांच्या व्याख्यामध्ये जो हा कायदा अंमलात करताना जर्शी गाय त्यांच्या याच्यात ती गोवंश हत्याबंदीमध्ये बसत नाही आणि मग जे शेतकऱ्यांना नको असणारी भाकड जनावरं जे आहेत त्याचं करायचं काय, किंवा जे गोरे त्या ठिकाणी गायांना होतात त्याची संख्या प्रत्येक गावामध्ये महिन्याचा जर विचार केला किंवा रोजचा केला तर 10-10 वासरं त्या ठिकाणी गोऱ्यांची होतात आणि हे रेडी फूड या बिबट्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळते. त्यामुळं ऊसाच्या क्षेत्रामधून बिबटे काय हटायला तयार त्या ठिकाणी नाही आहेत. याच्यावर जर काय तोडगा त्या ठिकाणी काढायचा असेल तर तज्ज्ञ सरकारमध्ये बसलेली मंडळी, आम्ही तर सामान्य शेतकरी आहोत, त्यांनी याच्यावरती उपाय काढला पाहिजे.
तर आज बैठक होते, बैठकीमध्ये काय त्याच्यामध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे?
बैठक आम्ही त्यांना वनमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही जोपर्यंत इथं शेतात येत नाहीत की बिबट्या कोणत्या शेतामध्ये राहतो तो ऊसामध्ये तुम्ही या का ऊस कशा पद्धतीनं ऊसाचं पातक कापतं, रात्रीचं तुम्ही शेतकऱ्यांना पाणी धरायला त्या ठिकाणी लावता, तुम्ही आत घुसून बघा, मंत्र्यांना जोपर्यंत ऊसाचं पाचट त्या ठिकाणी लागत नाहीत तोपर्यंत त्यांना कळणार नाही. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शेताकडं जाण्याकरता त्या ठिकाणी रस्ते नाहीत. नुसतं कागदावर आम्ही म्हणतो की पानंद रस्ते, पानंद रस्ते. मग आमचं म्हणणं आहे का तुम्ही आता पिंपरखेडला त्या ठिकाणी पानंद रस्त्यामधूनच तुम्हाला जायचे, तुम्ही या त्या पांदीनं जाण्याकरता. म्हणून वनमंत्र्यांना पालकमंत्र्यांना बोलवलं, ते आले नाहीत. वनमंत्र्यांनी काल फोनवर येण्यास देखील स्पष्ट नकार त्या ठिकाणी दिला आणि त्यांनी सांगितलं की मी बैठक त्या ठिकाणी लावतो. आम्ही सांगितलं तुमच्या बैठकीवर आमचा बहिष्कार त्या ठिकाणी, आम्ही येऊ शकत नाही. तुम्हाला जर इथं जिथं घटना घडते हे तुम्ही गेले, तुम्ही किती वर्ष वनमंत्री म्हणून काम करता, तुम्ही किती वेळा आले ते दाखवा प्रूफ का आम्ही बिबट्याच्या हल्ल्या झालेल्या या कुटुंबियांना भेट त्या ठिकाणी दिली. पालकमंत्र्यांनी सांगावं, वनमंत्र्यांनी सांगावं, जिल्हाधिकाऱ्यांना रात्री ज्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला त्यांना सांगितलं की तुम्हाला सकाळी त्या ठिकाणी यावं लागेल. ते आता 12-12:30च्या दरम्यान पिंपरखेडला जांबूतला जिथं घटना घडली त्या घटनास्थळावरती त्या ठिकाणी येणार आहे. ज्याला निर्णय घ्यायचा, ज्याला पॉलिसी बनवायची, त्यांनी पहिलं फील्डवरती येऊन पाहिलं पाहिजे की इथं काय परिस्थिती लोक सामना करतात.
नाही, परंतु वनमंत्री काल म्हटले की पहिले आपण चर्चा करू, साधक बाधक चर्चा झाल्यानंतर मी त्या ठिकाणी पिंपरखेड गाव असेल किंवा बिबट्या पर्यटन क्षेत्र असेल त्या ठिकाणी भेट देईल.
नाही नाही, चर्चा तुम्ही इथं करा ना. तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला फक्त का मंत्रालयात बसण्याकरता केबिन दिलेल्या नाहीत की तुम्ही आता मला एक सांगा की मराठवाड्यामध्ये ज्यावेळी अतिवृष्टी आता झाली, अख्खं मंत्रिमंडळ तिकडे पळालं का बरं? आपदग्रस्तांना म्हटले नाही तुम्ही इकडे इथं आपण चर्चा करू, कारण त्यांना माहिती आहे का लोकांचा रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. आज तुम्ही पाहिलं आता इथं सकाळी का महिला रात्रभर, म्हणजे कालचा दिवस आणि रात्रभर या ठिकाणी लेकरं बाळं सोडून महिला या ठिकाणी रस्त्यावरती झोपल्यात. त्यांना काहीतरी पोटचा गोळा ज्यावेळी जातो त्यावेळी मग कुठंतरी कळकळ ना त्यांना.
तुम्ही आता आंदोलन करताय, मात्र वनमंत्री जर आले नाही तर तुमची आंदोलनाची पुढची दिशा कशी असणार आहे?
आम्ही आता त्यांचा निषेध केला, त्यांच्या बैठकीवर बहिष्कार घातला. आता जिल्हाधिकाऱ्यांनी येण्याचं मान्य केलं, SP रात्री त्या ठिकाणी आलेले होते. म्हणून आता आम्ही नागरिक ठरवणार आहेत का जर एकही मंत्र्याला लोकांची जर त्या ठिकाणी काळजी जर त्या ठिकाणी नसेल तर यांना कसं सरळ करायचं ते आम्ही ठरवू.
नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर वनमंत्री आहेत, त्या वनमंत्र्यांनी जे ऊसाचं शेत आहे किंवा बिबट्या प्रवचन क्षेत्र आहे त्या ठिकाणी यावं, त्या ठिकाणी पाहणी करावं, अशीच भूमिका या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅनो विशाल स्वामी, सुनील TV9 Marathi, Manchar, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.